जिल्हा परिषद अंतर्गत इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो विमानवारी या जिल्हास्तरीय निवड चाचणीत बाळापूर पंचायत समितीतील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा हाता येथील तब्बल पाच विद्यार्थ्यांनी आपली चमकदार कामगिरी नोंदवून जिल्ह्यातील अव्वल तीस विद्यार्थ्यांमध्ये स्थान मिळवले. सत्तावीस नोव्हेंबर रोजी झालेल्या जिल्हास्तरीय परीक्षेत एकूण दोनशे दहा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. हाता जिल्हा परिषद शाळेतून दहा विद्यार्थ्यांची प्राथमिक निवड झाली होती. त्यापैकी कुमारी गुंजन श्रीकृष्ण सुलताने, कुमारी अल्फिया फातेमा वहेदत शहा, कृष्णा गजानन सुशीर, अश्विन राजेश वानखडे आणि पियुष देवानंद बाभुळकर या पाच विद्यार्थ्यांनी अंतिम यादीत स्थान मिळवत शाळेचा व गावाचा मान उंचावला. या यशाबद्दल विद्यार्थ्यांचा शाळेत आयोजित सत्कार सोहळ्यात गौरव करण्यात आला. महात्मा फुले स्मृतिदिनाचे औचित्य साधून कार्यक्रमाची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रामेश्वर गजघाने यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात विद्यार्थ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. यापूर्वी झालेल्या तालुकास्तरीय निवड चाचणीत तीस विद्यार्थ्यांपैकी तब्बल सोळा विद्यार्थी हे याच शाळेचे असल्याने हाता शाळेची शैक्षणिक गुणवत्ता अधोरेखित झाली. माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष दीपक गावंडे यांनी पुढाकार घेऊन प्रत्येक यशस्वी विद्यार्थ्याला प्रत्येकी पाचशे रुपये देत त्यांचा सत्कार केला. तसेच दानापूर केंद्राचे केंद्रप्रमुख सुरेश खोडे यांनी विद्यार्थ्यांना एक हजार एक रुपयांचे शैक्षणिक साहित्य बक्षीस म्हणून देऊन विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित केला. निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना विमानाने इस्रो भेट तसेच दक्षिण भारतातील विविध शैक्षणिक व ऐतिहासिक स्थळांची सहल घडवून आणण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांच्या यशामागे बाळापूरचे गटशिक्षणाधिकारी दिनेश दुतंडे आणि अंदुरा केंद्राचे केंद्रप्रमुख दिलीप ठाकरे यांचे मार्गदर्शन लाभले असल्याचे यावेळी सांगण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे कौतुक करून इस्रो सहलीसाठी मनःपूर्वक शुभेच्छा दिल्यात. अजिंक्य भारत न्यूज प्रतिनिधी चंदन जंजाळ, बाळापूर.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.